आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
जनावरांची कातडी आणि मांस घेउन जाणारा ट्रक नाशिक जिल्ह्यातील आडगाव येथे पकडण्यात आला आहे. मुंबई आग्रा महामार्गावर आडगाव येथे RJ 11 GB 0012 या नंबरचा 14 टायर ट्रक जनावरांची कातडी आणि मांस घेउन जात असताना आडगाव येथे पकडण्यात आला असून ट्रकमध्ये जनावरांची कातडी आणि मांस मिळून आले आहे. पोलिसांनी सदरचा ट्रक ताब्यात घेतला असून हे मांस नक्की कोणत्या जनावरांचे आहे याची चौकशी सुरू असून पुढील तपास आडगाव पोलीस करताय.
आडगाव ब्रिजजवळ एक ट्रक आहे 14 टायर आणि त्याच्यामध्ये एक मांसाचा ट्रक आहे म्हणून दुर्गंधयुक्त वास येत आहे म्हणून आम्हाला माहिती मिळाल्यानुसार आम्ही सदर ठिकाणी आलो. तर सदर ठिकाणी एक 14 टायरचा ट्रक आहे, RJ 11 GB 0012 हा नंबरचा ट्रक मिळून आलेला आहे. त्याच्यामध्ये जनावरांची कातडी आणि शेण खतयुक्त पोटातील मांस मिळून आलेलं आहे. सदरचा ट्रक चालक यास ताब्यात घेतलं आहे. त्याचं नाव आहे कप्तान चंद. त्याला ताब्यात रामकिशन सिंग, राहणार आग्रा, उत्तर प्रदेश, याला ताब्यात घेतला असून सदरचं मांस नेमकं कोणत्या जनावरांचं आहे बाबत पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आहेर सर यांना बोलून त्याचे सॅम्पल घेतलेले आहे आणि ते सॅम्पल आपण तपासणीला पाठवून सदर गाडीचा पंचनामा आणि सदरचं मांस आपण जप्त केलेला आहे आणि त्याची पुढील कारवाई करून गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
नेमकी ट्रक कुठून आला होता आणि कोणत्या दिशेने चालला होता?
हा मुंबई इथून आलेला आहे आणि सदरचं माल हे मांस हे एकदम दुर्गंधयुक्त खराब झालेलं सडलेलं माल आहे आणि तो कानपूर इथे घेऊन जात आहे असं सांगत आहे आणि ते आपलं मत्स्यासाठी खाद्य म्हणून घेऊन जात आहे. तरी सदरचा माल हा उघड्यावर तो घेऊन जात आहे आणि असे मानवी जीवनास आरोग्यास धोकादायक असं मांस आहे आणि तो उघड्यावर घेऊन जात आहे. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी असं मांस घेऊन जाण्याची नाही आहे. त्यामुळे आपण वरिष्ठांनी पुढील कारवाई करत आहोत.
गाडी चालक आहे, ज्या मालकाचं जर नाव माहीत पडलं आहे का त्याच्यावर काही गुन्हा दाखल?
गाडी चालक आणि मालक एकच आहे.
ओके.
आपण त्याचे डॉक्युमेंट चेक केले गाडीचे, गाडी चालक आणि मालक एकच आहे.
पण त्याच्याकडून मगाशी विचारणा केली, जो गाडी मालक वेगळा आहे आणि चालक तो आहे.
नाही नाही, गाडी चालक मालक एकच आहे. कुठे RC ते?
टोटल किती किलोमध्ये साहेब?
RC book द्या त्याचं.
ते आता मोजमाप करू.
गाडीचा RC book द्या अक्षय, गाडीचा RC book दे.